पंचवटी महानगरपालिका उमेदवारी अर्जाच्या अंतिम दिवशी प्रचंड गर्दी. पंचवटी महानगरपालिकेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. दिवसभर पंचवटी महानगरपालिका कार्यालय परिसरात इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांची मोठी धावपळ सुरू होती. तिकीट न मिळाल्याने त्यांनी आज अपक्ष उमेदवारीचे अर्ज दाखल केले. त्यामुळे काही प्रभागांमध्ये पक्षांतर्गत नाराजी उघडपणे समोर आली आहे. काही ठिकाणी एकाच प्रभागात एकाहून अधिक उमेदवारांना दिल्याच्या तक्रारीही उमेदवारांकडून व्यक्त करण्यात आल्या. अर्ज दाखल करण्याची अंतिम वेळ जवळ येताच महानगरपालिका कार्यालयात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. शेवटच्या क्षणी अनेक उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी धावताना दिसले. मात्र वेळ पूर्ण झाल्यानंतर महानगरपालिकेचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले. त्यामुळे उशिरा आलेल्या काही इच्छुक उमेदवारांना आज प्रवेश देण्यात आला नाही आणि त्यांच्या उमेदवारी अर्जदार नकार देण्यात आला. यामुळे संबंधित उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. दरम्यान आज संपूर्ण नाशिक शहरातील विविध महापालिका व नगरपालिका कार्यालयांवरही अशाच प्रकारची धावपळ पाहायला मिळाली. एबी फॉर्म वाटपावरून पक्षांतर्गत असंतोष, अपक्ष उमेदवारी आणि अंतिम क्षणातील गोंधळ यामुळे नाशिकमधील निवडणूक वातावरण चांगलेच तापले असल्याचे चित्र आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम अशोक मगर. मी प्रभाग क्रमांक दोन ड मधून सर्वसाधारणमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवू इच्छि इच्छुक आहे. तर आज माझा अर्ज हा वैध ठरण्यात आलेला आहे. आमच्या प्रभागामध्ये भरपूर अडचणी व समस्या निर्माण आहे, तर जसे की पा मळे परिसरातील रस्ते, महिलांचे सुशोभीकरण नाही आहे, तसेच लाईट वगैरे भरपूर प्रश्न आहे, भरपूर आरोग्याचा प्रश्न, भरपूर विकास हा थांबलेला आहे. विकासाच्या दृष्टीने युवा चेहरा म्हणून मी आत्ता वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी पहिल्यांदा अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जनतेची सेवा करण्यासाठी मला सर्वांनी मदत करावी व अपक्ष म्हणून आशीर्वादरूपी मतदान करावे व मी तुमच्या केलेल्या मतदानाची पोचपावती म्हणून कामातून उत्तर देईल. धन्यवाद.
तुम्हाला नागरिकाकडून
मी संकेत निमसे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष I T sale. आज प्रभाग क्रमांक दोन क मधून नाशिक महानगरपालिकेकडे आज छाननी पूर्ण झालेली आहे. उमेदवारी अर्ज पण सादर झालेला आहे आणि प्रभागाच्या विकासासाठी आज नाशिक महानगरपालिकेत आज युवा तरुण एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार आज उमेदवारी करत आहेत. आणि प्रभागात जर बघितलं गेलं तर रस्त्याचे प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल, जलकुंभ असेल, अनेक अडचणी आहेत, महिलांचे प्रश्न आहेत. त्या दृष्टीने आज प्रभागाचे विकास होण्यासाठी आज नाशिक महानगरपालिकेकडे आम्ही उमेदवारी उमेदवारी करत आहोत. आणि जर बघायला गेलं तर आज तरुणांना, सर्वसामान्य लोकांनी अ, जर पाठबळ दिलं तर नक्कीच प्रभागाचा एक सर्वांगीण विकास होईल बुवा असं.
तुम्हाला नागरिकांकडून काय अपेक्षा आहे?
नागरिकांकडून आ- असं अपेक्षा आहे की अ, नागरिकांनी मतदान करत असताना कुठल्याही अ, भूलतापाला बळी पडी अ, बळी न पडता प्रामाणिकपणे अ, एक स- सुशिक्षित आणि एक चांगला चारित्र्य संपन्न उमेदवार असेल तर त्याला तुम्ही अ, निवडून दिला पाहिजे, ही नागरिकांकडून अपेक्षा आहे.
प्रतिनिधी मुकेश मुंजे, नाशिक.